तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये आहे आपल्यासोबत दर्शन आणि आम्ही दोघं निघालो आता केस कापायला. दरवेळीसारखं माझं एकच हे असतं की हेअरस्टाईल कोणती कापायची. तर मायाकाला बोललो की जसं जमेल तसं काप, कारण मला काय हेअरस्टाईल सुचत नाही. तर तू त्याच्या पद्धतीने कापत गेला आणि शेवटला बघितलं तर एक नंबरच कट मारला माझा. फुल दाढी बिडी एकदम चकाचक केली होती. सो मित्रांनो, मी घरी येताना शूट नाही केला कारण व्हिडिओ लय मोठा झाला असता, तर आपलं तसं करायचं नव्हतं. आणि आता आम्ही जेवून निघालो आहे परत बाजारात, कारण आम्हाला आईस्क्रीम घ्यायचे होते. आणि आईस्क्रीम पण इथं येऊन सुचत नव्हते कोणते घ्यायचे, तर आम्ही कोण घेतलेत. आणि आता कोण खाऊन आम्ही जातो घरी. आणि पाऊस यायच्या आधीच आम्हाला निघायचं होतं, पण काय करणार, पाऊस तर भेटणारच होता आम्हाला. तर मित्रांनो, पाऊस पडायला सुरुवात झाले तर म्हटलं आमचा काहीतरी फिरायचा प्लॅनिंग ठरवतो आणि तो पण मीच ठरवतो, कारण यांना कोणाला काय पडले नाही, कारण कॉन्टेंट मला पाहिजे. तर आता आम्ही निघालो आहे देवराईमध्ये. आणि या एवढ्या भागात आल्यावर वातावरण एवढं भारी आणि शांत वाटतं ना, एक नंबर गाईज. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा एवढाच होता आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.